श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्राच्या आपल्या निरूपण मालिकेच्या पुढच्या टप्प्यात सर्व श्रोत्यांचे मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
मागच्या भागांपर्यंत आपण श्रीगुरूंचे अनेक लीला, त्यांचे चमत्कार आणि भक्तांवरील कृपा यांचा अनुभव घेतला.
हो.
आज आपण अध्याय पस्तीस आणि छत्तीस यांच्या अ, गंभीर अर्थात प्रवेश करणार आहोत.
आणि हे दोन्ही अध्याय खूप वेगळे आहेत, म्हणजे महत्वाचे आहेत.
हो, यात केवळ चमत्कारिक कथा नाहीयेत, तर दैनंदिन जीवनाशी जोडलेला उपदेश आहे. एका बाजूला आदर्श पत्नीधर्म आणि श्रद्धेची ताकद आहे.
आणि दुसऱ्या बाजूला ब्राह्मणाने दैनंदिन आचरण कसं ठेवावं याची एक संपूर्ण आचारसंहिताच श्रीगुरूंनी दिली आहे.
अगदी, म्हणजे भक्ती आणि कर्म यांचा समन्वय.
बरोबर.
चला तर मग सुरुवात करूया.
चला तर मग सुरुवात अध्याय पस्तीस पासून करूया. एका स्त्रीने श्रीगुरूंना अत्यंत साधा पण गहन प्रश्न विचारला.
हो.
स्वामी, माझा पती धर्म काय आहे? यावर श्रीगुरूंनी थेट उत्तर न देता त्यांना कच देवयानीची एक पौराणिक कथा सांगितली. आणि ही कथा निवडण्यामागेच खूप मोठा विचार आहे.
तो काय असावा?
श्रीगुरूंना केवळ काय करावे हे सांगायचं नव्हतं, तर काय करू नये हे देखील सूचित करायचं होतं. पत्नीचा धर्म हा पतीच्या इच्छेशी आणि सहमतीशी कसा जोडलेला आहे हे या कथेतून स्पष्ट होतं.
कथा तर अनेकांना माहीत असेल. देवांचे गुरु बृहस्पतींचा मुलगा कच संजीवनी विद्या शिकायला असुरगुरु शुक्राचार्यांकडे जातो.
हो, आणि तिथेच कथेला एक भावनिक वळण मिळतं. शुक्राचार्यांची मुलगी देवयानी.
ती त्याच्या प्रेमात पडते.
बरोबर. पण असुरांना हे सहन होत नाही की शत्रुपक्षाचा कुणीतरी त्यांची गुप्त विद्या शिकतोय.
साहजिकच आहे.
त्यामुळे ते कचाला वारंवार मारून टाकतात. पण प्रत्येक वेळी देवयानी हट्ट करून आपल्या वडिलांकडून म्हणजे शुक्राचार्यांकडून त्याला पुन्हा जिवंत करून घेते.
पण मग शेवटी असुर एक भयंकर डाव टाकतात.
हो, ते कचाला मारून त्याची राख करून ती शुक्राचार्यांना मध्यातून प्यायला देतात. आता देवयानीने हट्ट धरल्यावर शुक्राचार्यांपुढे मोठं धर्मसंकट उभं राहिलं.
हो ना, कारण कचाला जिवंत करायचं म्हणजे स्वतःचा मृत्यू ओढवून घ्यायचा.
अगदी. या पेचातून सुटण्यासाठी मग शुक्राचार्यांनी एक अनोखा मार्ग काढला.
कोणता?
त्यांनी पोटातील कचालाच संजीवनी विद्या शिकवली. त्या विद्येच्या बळावर कच त्यांचे पोट फाडून बाहेर आला.
आणि त्याच विद्येने त्याने आपल्या गुरूंना पुन्हा जिवंत केलं.
बरोबर. विद्या मिळाली, वचन पूर्ण झालं, पण जेव्हा तो परत जायला निघाला तेव्हा देवयानीने त्याला अडवलं.
आणि लग्नासाठी मागणी घातली.
हो, आणि इथेच कथेचा खरा गाभा समोर येतो.
कच तिला गुरुभगिनी म्हणजे गुरुची बहीण मानतो आणि लग्नाला स्पष्ट नकार देतो.
अगदी. आणि त्या नकारामुळे क्रोधित झालेली देवयानी त्याला शाप देते की तू शिकलेल्या विद्येचा तुला काही उपयोग होणार नाही.
आणि मग कचही तिला प्रतिशाप देतो की तुझा विवाह ब्राह्मणाशी होणार नाही.
आता श्रीगुरू या कथेचा अर्थ त्या स्त्रीला समजावून सांगतात. ते म्हणतात, देवयानीने कचाला मनोमन पती मानले होते, ही तिची भावना होती.
पण ती एकतर्फी होती.
हो, कचाच्या मनात तसं काहीच नव्हतं. त्याने तिला भगिनी मानलं.
एक मिनिट, इथे मला एक प्रश्न पडतो.
विचारा.
देवयानीचा हट्ट जरी चुकीचा असला तरी तिने मनोमन पती मानलेल्या व्यक्तीने नकार दिल्यावर आलेला तिचा राग स्वाभाविक नाही का?
नक्कीच स्वाभाविक आहे.
मग श्रीगुरूंना इथे केवळ पतिधर्माची एक बाजू सांगायची आहे की भावनांवर नियंत्रण ठेवण्याचाही संदेश द्यायचा आहे?
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. श्रीगुरूंना इथे आंधळेपणाने आज्ञा पाळा असं मुळीच म्हणायचं नाहीये. त्यांना परस्पर सामंजस्याचं महत्त्व सांगायचं आहे.
अच्छा.
देवयानीने कचाच्या भूमिकेचा, त्याच्या गुरुभगिनी मानण्याच्या भावनेचा आदर केला नाही. तिने केवळ स्वतःच्या इच्छेला महत्त्व दिलं.
म्हणजे नात्यामध्ये एका व्यक्तीची इच्छा दुसऱ्यावर लादली की संघर्ष होतो.
अगदी बरोबर. त्यामुळे पत्नीधर्म म्हणजे केवळ पतीची इच्छा पाळणे नव्हे, तर त्याच्या भूमिकेचा, मताचा आदर करणे आणि सामंजस्याने निर्णय घेणे हा त्याचा गर्भित अर्थ आहे.
म्हणजे हा उपदेश त्या काळापुरता मर्यादित नाही.
नाही, कोणत्याही काळात नात्यांसाठी लागू होणारा आहे.
याच अध्यायात पुढे सोमवती व्रताचे महत्त्व सांगणारी सीमंतिनीची कथा येते. ती या विषयाला कशी जोडली जाते?
ही कथा श्रद्धेच्या दुसऱ्या टोकाचं दर्शन घडवते. जिथे देवयानीने हट्ट धरला, तिथे सीमांतिनीने श्रद्धा धरली.
राजा चित्रांगदाची कन्या सीमांतिनी.
हो, तिच्या नशिबात विवाहानंतर वैधव्य योग असतो हे भविष्य ऐकून ती खचून न जाता ऋषींच्या सांगण्यावरून सोमवार व्रत अत्यंत निष्ठेने सुरू करते.
आणि ती हे व्रत करत असतानाही तिच्या नशिबातील संकट तर येतच. तिचा पती चंद्रांगद यमुनेच्या डोहात बुडून नाहीसा होतो.
हो, वरवर पाहता तिचा पती मरण पावला असंच सर्वांना वाटतं, पण इथेच श्रद्धेची खरी परीक्षा सुरू होते.
कशी?
पतीच्या मृत्यूची बातमी ऐकूनही ती सती जायला निघत नाही, कारण तिचा आपल्या व्रतावर आणि आराध्य दैवतावर अढळ विश्वास असतो.
वा.
तिला खात्री असते की तिचे देव तिचे सौभाग्य हिरावून घेणार नाहीत. ही श्रद्धा आहे.
नशिबालाही आव्हान देणारी श्रद्धा होती ही. मग व्रताच्या प्रभावाने काय घडलं?
घडलं असं की तिचा पती पाण्यात बुडाला असला तरी तो मेला नव्हता.
अच्छा.
तो थेट नागलोकात पोचला होता आणि तिथे सुरक्षित होता.
इकडे सीमंतिनी अनेक वर्षे त्याच निष्ठेनं आपलं व्रत चालू ठेवते. अखेरीस तिच्या भक्तीच्या आणि व्रताच्या प्रभावाने नागलोकातील नागकन्या तिला मदत करतात आणि तिच्या पतीला पृथ्वीवर परत आणतात.
हम्म. अगदी. अनेक वर्षांच्या विरहानंतर त्यांचं मिलन होतं.
अंगावर काटा येतो ही कथा ऐकून. म्हणजे निष्ठेने आणि श्रद्धेने केलेलं व्रत नशिबालाही बदलू शकतं, हाच श्रीगुरूंचा संदेश आहे.
अगदी बरोबर. देवयानीच्या कथेतून हट्ट आणि अहंकार यांचे परिणाम दिसतात, तर सीमंतिनीच्या कथेतून श्रद्धा आणि समर्पण याचं फळ दिसतं.
म्हणजे अध्याय पस्तीस मधून श्रद्धा आणि नात्यातील कर्तव्यांवर भर दिला आहे.
हो.
पण केवळ श्रद्धा पुरेशी आहे की त्याला रोजच्या आचरणाचीही जोड हवी? मला वाटतं याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला अध्याय छत्तीस मध्ये मिळतं.
अगदी अचूक दुवा जोडलात. अध्याय छत्तीसची सुरुवातच एका अशा प्रसंगाने होते जिथे आचरणातील दोष समोर येतात.
कुठल्या प्रसंगाने?
गाणगापुरात एक ब्राह्मण जोडपे श्राद्धाच्या जेवणासाठी श्रीगुरूंना बोलावायला येते. पण श्रीगुरू स्पष्ट नकार देतात आणि म्हणतात, मी इतरांच्या घरी जेवत नाही.
हे ऐकून त्या ब्राह्मणाच्या पत्नीला नक्कीच खूप वाईट वाटलं असणार.
हो, ती खूप दुःखी होते आणि कळवळून विचारते की स्वामी, माझ्या पतीमध्ये असा काय दोष आहे की आपण आमचं आमंत्रण स्वीकारत नाही?
आणि तिच्या याच प्रामाणिक प्रश्नामुळे
श्रीगुरूंनी ब्राह्मणाच्या आचारधर्मावर एक मोठं निरूपण केलं. ते म्हणतात, जो ब्राह्मण आपला आचारधर्म सोडून वागतो तो पतित होतो.
आणि अशा पतित ब्राह्मणाच्या घरचे अन्न ग्रहण करणे हे पाप आहे.
बरोबर.
पतित ब्राह्मण म्हणजे नक्की काय? श्रीगुरूंनी याची काही लक्षणं सांगितली आहेत का?
हो, त्यांनी अनेक उदाहरणं दिली, जसं की जो शूद्राची सेवा करतो, पैशांसाठी वेदांचं ज्ञान विकतो, निंद्या व्यक्तींकडून दान स्वीकारतो.
आणि महत्वाचं म्हणजे?
महत्वाचं म्हणजे जो त्रिकाल संध्या करत नाही, देव आणि पितरांची पूजा करत नाही, तो पतित होतो.
थोडक्यात, केवळ जन्माने ब्राह्मण असून उपयोग नाही.
अजिबात नाही. कर्माने आणि आचरणाने ब्राह्मणत्व सिद्ध करावं लागतं, हे त्यांनी ठामपणे सांगितलं.
यातूनच पुढे त्यांनी ब्राह्मणाच्या संपूर्ण दिनक्रमाबद्दल म्हणजे नित्य कर्मांबद्दल सविस्तर माहिती दिली आहे.
हो, पराशर ऋषींच्या ग्रंथाचा आधार देत श्री गुरूंनी ही दिनचर्या सांगितली आहे.
याची सुरुवात होते ब्रह्ममुहूर्तावर उठण्यापासून.
हो, त्यानंतर शौचविधी, दंतधावन, स्नान, संध्या, देवपूजा, वैश्वदेव आणि भोजन हे सगळे महत्वाचे टप्पे आहेत.
यातल्या दंतधावनाबद्दलचे नियम मोठे रंजक आहेत. विशिष्ट झाडांच्या काड्या वापराव्यात, विशिष्ट दिवशी दात घासू नयेत, हे आजच्या काळात विचित्र वाटू शकतं.
वाटू शकतं, पण यामागे आरोग्यविषयक कारणं आहेत.
जसं की कडुलिंबाच्या काडीत अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात.
अगदी. श्रीगुरूंनी सांगितलेला प्रत्येक नियम हा आरोग्य आणि विज्ञान यावर आधारित आहे. कडुलिंब, बाबूळ यांसारख्या वनस्पतींच्या काड्यांमध्ये नैसर्गिक औषधी गुणधर्म असतात, जे आजच्या टूथपेस्टपेक्षाही प्रभावी ठरू शकतात.
म्हणजे हे केवळ कर्मकांड नव्हतं.
नाही, ही निसर्गाशी सुसंगत अशी आरोग्यशैली आहे.
आणि यानंतर सर्वात महत्वाचा भाग येतो तो म्हणजे संध्या. श्री गुरूंनी यावर खूप भर दिला आहे, नाही का?
संध्या हे ब्राह्मणाचं नित्यकर्माचं हृदय आहे. ही केवळ प्रार्थना नाही, तर दिवसाच्या संक्रमण काळात
सूर्योदय, दुपार आणि सूर्यास्त.
बरोबर, या काळात वैश्विक ऊर्जेशी स्वतःला जोडून घेण्याची एक वैज्ञानिक प्रक्रिया आहे.
आणि या संध्येच्या केंद्रस्थानी आहे गायत्री मंत्र.
हो, गायत्री मंत्राच्या जपाने मिळणारी मानसिक स्थिरता आणि ऊर्जा अतुलनीय आहे, असं श्रीगुरू सांगतात.
त्यांनी गायत्री देवीच्या तीन रूपांचंही सुंदर वर्णन केलं आहे.
हो, हे वर्णन खूपच काव्यमय आणि अर्थपूर्ण आहे. सकाळच्या वेळी गायत्री ही ब्राह्मी रूपातील बालिका असते.
ज्ञानाचा आणि नवनिर्मितीचा प्रारंभ.
बरोबर. दुपारच्या वेळी ती वैष्णवी रूपातील युवती असते, ऊर्जेने आणि सामर्थ्याने परिपूर्ण.
आणि सायंकाळी?
आणि सायंकाळी ती शांभवी रूपातील वृद्धा असते, दिवसाच्या कर्माचा शेवट करून स्थैर्य आणि शांती देणारी.
अप्रतिम. म्हणजे प्रत्येक कर्मकांडामागे एक सखोल तात्विक आणि वैज्ञानिक बैठक आहे.
नक्कीच.
संध्येनंतर देवपूजा आणि वैश्वदेव याबद्दल काय सांगितलंय?
देवपूजेनंतर पंचमहायज्ञ आणि वैश्वदेव यांचं महत्त्व आहे. वैश्वदेव म्हणजे आपण जे अन्न खाणार आहोत त्यातील पहिला भाग अग्नीला अर्पण करणे.
एक प्रकारे कृतज्ञतेचा यज्ञ.
हो, आपण जे काही निसर्गाकडून घेतो ते आधी देवतांना अर्पण करून मगच ग्रहण करायचं.
आणि अतिथी देवो भव.
हो, घरी आलेल्या अतिथीला देवाचं रूप मानून त्याला अन्न देणे हे सर्वश्रेष्ठ कर्तव्य मानलं आहे.
हे नियम व्यक्तीला केवळ शिस्तच नाही, तर सजगता आणि कृतज्ञताही शिकवतात.
अगदी बरोबर. दैनंदिन जीवन हे यांत्रिक न राहता एक साधना बनते. यालाच कर्मयोग म्हणतात.
वरवर पाहता हे कर्मकांड वाटलं तरी हा आंतरिक शुद्धीकरणाचा एक शिस्तबद्ध मार्ग आहे.
हो, प्रत्येक नियमामागे व्यक्तीची शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक उन्नती व्हावी हाच एकमेव उद्देश आहे.
तर आजच्या या चिंतनातून आपण अध्याय पस्तीस आणि छत्तीस मधील सखोल बोध घेतला. एका बाजूला देवयानी आणि सीमंतिनीच्या कथांमधून श्रद्धा, समर्पण आणि सामंजस्य यांचे महत्त्व पाहिलं.
तर दुसऱ्या बाजूला दैनंदिन आचरणाच्या शिस्तीतून आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग पाहिला.
या दोन्ही अध्यायांचे सार काय म्हणता येईल?
सार एका वाक्यात सांगायचं झालं तर श्रद्धेला कर्माची आणि कर्माला श्रद्धेची जोड असल्याशिवाय जीवन परिपूर्ण होत नाही.
केवळ भावना असून चालत नाही आणि केवळ कोरडे कर्मकांडही नको.
बरोबर. दोन्हींचा समन्वय साधणे हे श्रीगुरूंचं मार्गदर्शन आहे.
खरं आहे.
जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जातो. या ग्रंथात सांगितलेले आचार नियम हे एका विशिष्ट सामाजिक आणि कालखंडाच्या पार्श्वभूमीवर आहेत.
हो.
आजच्या धावपळीच्या आणि बदललेल्या जगात आपण हे नियम जसेच्या तसे पाळू शकत नाही कदाचित. पण या नियमांमागे दडलेलं मूळ तत्वज्ञान,
शिस्त, पावित्र्य, निसर्गाशी अनुसंधान आणि कृतज्ञता.
अगदी, हे आपण आपल्या आधुनिक जीवनशैलीत कसं आणू शकतो यावर चिंतन करणे हाच खरा गुरुबोध ठरेल, नाही का?
नक्कीच, यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.